नाशिक जिल्हा परिषद गटाच्या पुनर्रचना प्रक्रियेत याचिका दाखल. पिंपळगाव बसवंतचे भाजपा मंडळ उपाध्यक्ष निलेश शेळके यांनी थेट नाशिकच्या विभागीय आयुक्तांच्या न्यायालयात याचिका दाखल केली आहे. कारण जिल्हा परिषद गट रचना करताना मुखेड, अंतरवेली, बेहेड, उंबरखेड, नारायण टेंभी यांच्यासह अनेक गावांवर अन्याय झालेला आहे. त्यामुळे साकोरा जिल्हा परिषद गट स्वतंत्र तयार करा, कारण साकोरा हे मध्यवर्ती आहे आणि या गटात जोडणाऱ्या गावांची लोकसंख्या ही 40,000पेक्षा अधिक आहे आणि हा गट तसेच उंबरखेड गण व्हावा यासाठी संबंधित ग्रामपंचायतींचे ठरावपत्रही याचिकेसोबत जोडले गेले आहेत. त्यामुळे नाशिकचे विभागीय आयुक्त नेमकी काय भूमिका घेतात याकडे लक्ष लागलेले आहे. या संदर्भात याचिका दाखल करणारे निलेश शेळके यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली.
आत्ता सध्या मी कमिशनर ऑफिसला आलेलो आहे आणि तिथे खालीच आहे. साहेबांना आम्ही सर्व डॉक्युमेंट, ठराव, गाव नकाशे आणि जो गट आणि गण कसा बसेल त्याची पूर्ण प्राथमिक माहिती आम्ही सरांना कागदपत्रांद्वारे दिलेली आहे आणि त्याचा तो योग्य तो निर्णय घेतील. आणि त्याच्यामध्ये आम्ही असं मान्य केलं मांडलं आहे का साकोरा असेल का उंबरखेड असेल, हा एक गट निर्मिती व्हावा आणि जो चांदोरी गटामध्ये 13 ते 14 हजार लोकसंख्या जास्त आहे गटाला, तर त्यातले काही गावं कमी करून आणि आपल्याला एक गट निर्मिती द्यावा, एक उंबरखेड असेल किंवा साकोरा, एक गट निर्मिती द्यावा, अशी एक याचिका आपण दिलेली आहे.
आमची जरी मागणी वेगळी असेल किंवा आम्ही हरकत जरी वेगळी गेली असेल, निलेश भाऊ शेळकेंनी जी सगळ्या गावांचे ठराव घेऊन जी योग्य तो निर्णय घेतला तो आम्हाला मान्य राहील की साकोरा किंवा कोकणगाव गट जरी निर्मिती झाली तरी ते योग्य पद्धतीने किंवा उंबरखेड गट तरी ते योग्य पद्धतीने त्याचा विकासाला चांगली चालना मिळेल, अशी आम्ही संबंधित विभागीय अधिकारी यांना आम्ही सविस्तर त्यांच्याशी चर्चा करून ते अंतिम निर्णय ठेवला आहे.